नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे कारल्याची सुकी भाजी. तर बघा, मी अर्धा किलो कारले घेतलेले आहे आणि हे बघा असे कट करून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा असे मधून, तर हे बघा मी दोन ठेवलेले आहे. तर कसे कट करायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा आपल्याला असं मधून कट करायचं आहे कारलं, म्हणजे याच्यामधला बी आहे हे बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे कारले आणि कोरडे करून घेतलेले आहे. आणि इथं मी जाडं मीठ घेतलेलं आहे याच्यात भरवण्यासाठी, तुम्ही बारीक पण वापरू शकता. तर हे बघा आपल्याला असं बी काढून घ्यायचं याच्यामधून. तर हे बघा आपल्याला असं सगळं मोकळं करून घ्यायचं आहे कारलं. हे बघा असं, आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि मी तर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर हे बघा मी दुसरं पण कट करून दाखवते. तर हे बघा आपल्याला असं काढून घ्यायचं आहे सगळं. तर हे बघा आणि असं मीठ भरून घ्यायचं आहे. तर आता आपण हे सगळ्या कारल्यामध्ये मीठ भरून घेऊया. तर बघा मी सगळ्या याच्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे कारल्यामध्ये. तर मी याच्यात कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. आणि हे बघा तुम्हाला कारले उकडून नसून घ्यायचे तर चाळणी आपल्याला अशी ठेवून घ्यायची आणि कारले सगळे याच्यावरती ठेवून घ्यायचे आणि वरतून झाकण ठेवून घ्यायचं आणि 10 ते 12 मिनिटं याला होऊन द्यायचं. पण मी डायरेक्ट याच्यातच शिजवून घेणार आहे पाण्यामध्ये. तर हे बघा आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया. थोडं जास्तीचंच पाणी टाकायचं आहे आपल्याला उकडायला, कारण हे अर्धा किलो कारले आहे. तर आता आपण हे कारले याला 5-6 मिनटं किंवा 10-12 मिनटं याला होऊन देऊया. तर बघा हे कारले ना मी साईडला ठेवते, तोपर्यंत आपण याला लागणारा बाकीचा मसाला करून घेऊया. आणि इकडचा गॅस ऑन करूया आणि इकडचे कारले आपण इकडं होऊन देऊया त्या शेगडीवरती इकडं. आणि मी इकडं ठेवलेली आहे दुसरी कढई, याच्यात टाकून घेऊया आपण तेल. तर बघा तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये टाकून घेऊया आपण जिरे, लसूण आणि आल्याचे 2 तुकडे आणि कांदा घेतलेला एक मोठा कट करून उभा, तो पण टाकून घेऊया.
तर बघा कांदा पण टाकून घेतलेला आहे. याच्यात टाकायचा आहे थोडासा हिंग आणि या कांद्याला चांगलं सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा कांदा सोनेरी होत आलेला आहे. तर आता आपण टाकून घेऊया. 2 मी टमाटे घेतलेले आहे आणि उभे कट करून घेतलेले आहे आणि ते पण याच्यामध्येच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हे पण चांगले गळूपर्यंत याला याच्यामध्ये फ्राय करून घेऊया आता आपण. तर बघा आता आपलं टमाटर पण आणि कांदा पण एकदम मस्तपैकी फ्राय झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि एका ताटामध्ये हे काढून घेऊया आणि याला थंड होऊन द्यायचं आहे आणि मग बारीक करायचं आहे याला मिक्सरमध्ये. तर आता आपण हे काढून घेऊया आणि थंड होऊन देऊया. तर बघा हे आता थंड झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्या टाकून घेतलेल्या आहे बारीक करण्यासाठी आणि इथं लागणारा मसाला घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1.5 चमचा धने पावडर घेतलेली आहे. तर आपण हे याच्यातच बारीक करून घेणार आहोत. तर आपल्याला हे बिगर पाणी टाकताच बारीक करून घ्यायचं आहे, कारण जे कांदा टमाटा आहे ते भरपूर पाण्यासारखं असतं, म्हणजे पाणी सोडतं ते बारीक केल्यावरती. आणि याच्यातच आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपण हा बारीक करून घेऊया. तर बघा मसाला बारीक करून झालेला आहे आपलावाला. तर आता आपले कारले पण शिजून झालेले आहे. तर आपण आता कारले बघूया. तर बघा मसाला आपला तयार होत तर आपले कारले पण शिजून झालेले आहे. तर आपण आता हे कारले एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि याला थोडंसं आपण 5-6 मिनटं याला थंड होऊन देऊया. नाहीतर तुम्ही आदल्या दिवशी जरी उकडून ठेवले किंवा आधी 1-1.5 तास उकडून ठेवले तरी चालेल. तर आपण आता हे थंड होऊन देऊया. तर बघा कारले थंड झालेले आहे. तर कारल्यामध्ये जे थोडंफार पाणी आहे ते आपल्याला दाबून काढून घ्यायचं आहे असं. तर बघा कारल्यामधून पाणी काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे तो भरून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. तर हे बघा आपल्याला असा मसाला भरून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
तर बघा आता आपण या मसाला पूर्ण याच्यात भरून घेऊया आणि तुम्हाला जेवढे लागेल तेवढे जरी परतून खाल्ले तरी चालतं. हे नंतर जरी मसाला पण आणि नंतर हे पण भरून नंतर फ्राय केले तरी चालते, एकदम नाही केले तरी चालेल. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही करून भाजी करू शकता याचीवाली. तर आता आपण हे सगळं भरून घेऊया आणि कढई पण गरम करायला ठेवूया. तर बघा मसाला भरून घेतलेला आहे आणि कढई पण गरम करायला ठेवलेली आहे आणि तेल पण टाकून घेतलेलं आहे. तर बघा तेल गरम झालेलं आहे. आपण टाकूया मोहरी, जिरे, थोडासा हिंग. आपण हिंग पहिला पण वापरलेला आहे. तर आता हे मोहरी आणि जिरे तडतडलेले आहे. तर आपण हे कारले आता याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला मिक्स करून घेऊया. तर बघा कारलं टाकून झालेलं आहे. जो मसाला आपला उरलेला आहे तो पण याच्यावरती टाकून घ्यायचा आणि मिक्स करून घ्यायचं आणि याला 2 ते 3 मिनिटं याला परतून घ्यायचं. तर बघा 1-2 मिनिटं झालेलं आहे, छानपैकी परतून झालेलं आहे. तर मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे थोडासा. तुम्हाला टाकायचा असलं तर टाका, नाही टाकला तरी पण चालतो, कारण याच्यामध्ये भरपूर आपण मसाला टाकलेला आहे. तर आता याला अजून आपण 1 मिनिटभर परतून देऊया आणि काढून घेऊया. तर बघा आपलं कारलं तयार झालेलं आहे आणि मी काढून पण घेतलेलं आहे. तर याच्यावरती आपण टाकून घेऊया कोथिंबीर कट करून. तर आपलीवाली कारल्याची भाजी तयार झालेली आहे कोरडी. तर तुम्हाला कारल्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.